निवडणुकी संदर्भात बैठक झालेली आहे, यावर काय आपलं?
हे बघा, स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आता या ठिकाणी होत आहेत, यामध्ये नगर परिषद निवडणूक घोषित झालेली आहे आणि आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने जालना जिल्ह्याला जे प्रभारी म्हणून ज्यांची नियुक्ती करण्यात आली असे डॉक्टर भागवतजी कराड साहेब, त्याचबरोबर निरीक्षक सुरेश भाऊ बनकर यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि ज्या कुणाला त्या ठिकाणी उमेदवारी करण्याची इच्छा असेल अशा सर्वांच्या मुलाखती आणि उमेदवारी अर्ज, आपल्या उमेदवार इच्छुक उमेदवारीचे फॉर्म त्या ठिकाणी भरून घेतलेले आहेत आणि त्यामुळं जो योग्य उमेदवार असेल त्याला पक्ष उमेदवारी देईल आणि त्यासाठी आम्ही सर्वजण काम करू.
भोकरदन नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस आहे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एकत्र येण्याची शक्यता आहे, यावर आपलं काय?
कधी कधी तर मला जे शरदचंद्र पवार गट आहे त्यांच्या स्थानिक नेत्यांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची कीव येते. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि नेत्यांनी या निवडणुका ताकदीने लढल्या पाहिजेत, मग ती नगर परिषद असो किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती असो. परंतु मी तुम्हाला आज ठामपणे सांगतो की तुतारीचे जे या तालुक्याचे नेते आहेत चंद्रकांत दानवे, हे परत एकदा पक्ष आणि कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये विकून टाकणार आहेत आणि नगराध्यक्षाचा चेहरा असेल किंवा जे कुणी नगर सेवक म्हणून ज्यांना उमेदवारी करायची या सर्व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या गळ्यात देऊन आपला पक्ष आणि कार्यकर्ते विकण्याचं काम करणार आहे. हे स्वतंत्र लढणार नाहीत, यांना कार्यकर्त्यांशी काही देणं घेणं नाही आहे आणि त्यामुळं आम्ही ते एकत्रही आले कसेही आले तरी आम्ही आमच्या पद्धतीने लढणार, ताकदीने लढणार. या शहरावर नगराध्यक्ष भारतीय जनता पक्ष आणि आमच्यासोबतची जी काय महायुती असेल या महायुतीचा कसा नगराध्यक्ष आणि नगरसेवक जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार.
गेल्या दहा वर्षामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जाफराबाद तालुक्यामध्ये विकास कामे केलेली आहेत, तर यावर आपण निवडणूक लढवणार आहे का?
मागच्या काही वर्षांपासनं शहरावर निवडणुका न झाल्या कारणाने प्रशासक होतं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मला शहराच्या विकासासाठी खूप सारी ताकद दिली. पूर्वी रस्ते नव्हते, ते रस्ते चांगल्या पद्धतीचे करण्यामध्ये मला बऱ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यश आलं. या शहरामध्ये वेगवेगळ्या समाजाच्या अडचणी होत्या, घरकुलांच्या समस्या होत्या, त्या सोडवण्यात आम्हाला त्या ठिकाणी सरकारने सहकार्य केलं. शौचालय नव्हते, ते बांधण्याचं काम आम्ही मागच्या काळामध्ये केलं. या शहराला नाट्यगृह नव्हतं, त्याला आम्ही मंजुरी दिली, त्याचं काम आता सध्या प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर वाचनालयाचं काम प्रगतीपथावर आहे, व्यायामशाळेचं काम प्रगतीपथावर असताना शहरामध्ये येणाऱ्या काळात जी पाणी पुरवठ्याची समस्या उद्भवणार आहे, तर या पाणी प्रश्नावर निश्चितपणे मी जनतेला आव्हान करेल या भोकरदन शहरातील की आपण येणाऱ्या काळामध्ये आमच्या सोबत राहण्याचं जर आपण निश्चित निश्चय केला तर नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही पाणी पुरवठा योजनासुद्धा या शहराला आपल्या सरकारकडनं मिळवून देऊ आणि इतरही विकास कामं जे काही आज प्रलंबित आहेत ते सरकारच्या माध्यमातून जनतेच्या सेवेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.